तुझं नाव सांग बेटा.
प्रिया सुखदेव पवार.
वर्ग?
चौथा.
मी तुला काय वाक्य विचारतो. मी माझ्या मैत्रिणींना मदत करील.
I will help my friends.
मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetables.
मी माझ्या वस्तूंची काळजी घेईल.
I will take care of my things.
मी पाणी कधी वाया घालणार नाही.
I will not waste water.
शाबास. तुझं नाव सांग बेटा.
समीक्षा समीरा ठोकर.
मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetables.
मी माझ्या वस्तूंची काळजी घेईल.
I will take care of my things.
मी पाणी वाया घालणार नाही.
I will not waste water.
मी माझ्या मैत्रिणींना मदत करील.
I will help my friends.
शाबास. तुझं नाव सांग.
सार्थक ज्ञानेश्वर पवार.
वर्ग?
चौथा.
मी तुला काय वाक्य विचारतो ते सांग. मी पाणी वाया घालणार नाही.
I will not waste water.
शाबास. मी माझ्या वस्तूंची काळजी घेईल.
I will take care of my thing.
मी माझ्या मित्रांना मदत करील.
I will help my friends.
मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetables.
शाबास. तुझं नाव सांग बेटा.
अक्षदा कौतिक ठक्कर.
वर्ग?
चौथा.
मी काही वाक्य विचारतो ते सांग. मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetable.
शाबास. मी माझ्या वस्तूंची काळजी घेईल.
I will take care of my thing.
मी पाणी वाया घालणार नाही.
I will not waste water.
शाबास. मी माझ्या मैत्रिणींना मदत करील.
I will help my नाव भक्ती कैलास टोकर आहे.
नाव सांग बेटा. शाबास. वर्ग?
चौथा.
मी तुला काही वाक्य विचारतो ते सांगा. मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetable.
मी माझ्या वस्तूंची काळजी घेईल.
I will take care my thing.
शाबास. मी पाणी वाया घालणार नाही.
I will not waste water.
शाबास. तुझं नाव सांग बेटा.
शिवराज भगवान टक्कर.
वर्ग?
चौथा.
मी तुला काय वाक्य विचारतो ते तू सांगा. मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetable.
शाबास. मी पाणी वाया घालणार नाही.
I will not waste water.
मी माझ्या मित्रांना मदत करील.
I will happy my thing.
तुझं नाव सांग बेटा.
तेजस सुरेश.
वर्ग?
चौथा.
मी तुला काही वाक्य विचारतो ते तू सांगा. मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetable.
शाबास. मी पाणी वाया घालणार नाही.
I will not waste water. नाही.
I will not waste water.
शाबास. मी माझ्या मित्रांना मदत करील.
I will help my friends.
मी माझ्या वस्तूंची काळजी घेईल.
I will take care of my
things.
Things.
शाबास. तुझं नाव सांग.
Abhijit Prabhakar Popkar.
वर्ग?
चौथा.
मी तुला काही वाक्य विचारतो. मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetable.
शाबास. मी पाणी वाया घालणार नाही.
I will not waste water.
शाबास. मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetable.
मी पाणी वाया घालणार नाही.
I will not waste water.
मी माझ्या मैत्रिणींना मदत करील. Help.
I will help my friends.
शाबास. तुझं नाव सांग बेटा.
Aaradhya Rameshwar Pawar.
मी काय वाक्य विचारतो ते तू सांग. मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetable.
मी पाणी वाया घालणार नाही.
I will not waste water.
मी तुला काही वाक्य विचारतो हा. मी सर्व पालेभाज्या खाईल.
I will eat all vegetable.
शाबास.